The 12th of April, 2025.
Hello, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम Shri swami samarth. तर आता संध्याकाळचा टाईम झालेला आहे, पण मी तुमच्यासोबत सकाळपासून बोललेच नव्हते, त्यामुळे मग मी अगोदर व्हिडिओची स्टार्ट करते, त्यानंतर तुम्ही आता हा व्हिडिओ बघा.
तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की मी बटाट्याचे वेफर्स बनवले होते आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मी त्याला थोडंसं ऊन दिलं, म्हणजे ऊन द्यायलाच इथे आलेली आहे. तर मग मला ते भरून ठेवायचे होते ना ह्याच्यात डब्यांमध्ये, म्हणून म्हटलं अगोदर ना वेफर्सला ऊन द्यावं. आणि इथं बघा पिल्लूने इतका राडा करून ठेवलेला आहे ना, तर तो राडाच मी इथे आवरती आहे. म्हणजे तो तिथे खेळणं आहेत ना त्याच्या गॅलरीत, तर तो येतो खेळतो ना, तर तिथं सगळा त्याचा पसारा असतो. तर बटाट्याचे वेफर्सला त्या दिवशी पण छान खडखडीत वाळले होते ते, पण म्हटलं एकदा ऊन द्यावं मग म्हणजे मग आपण डब्यात भरून ठेवायला मोकळे. त्यामुळे मग आता इथे ना मी ओढणी अंथरून घेतली आहे आणि ओढणीवरच टाकणार आहे, कारण ते काय आता मी एक एक सेपरेट सेपरेट टाकणार नाही आहे, एकदमच सगळे टाकणार आहे. तर त्यासाठी मी इथे ओढणी अंथरली आणि त्याच्यावर हे खलबत्ता वगैरे ते सगळं इथंच ठेवलेलं आहे, मी नेलंच नाही घरात. मग मी म्हटलं आता जोपर्यंत वाळवणं सुरू आहेत ना तोपर्यंत मग हे इथंच ठेवावं, म्हणून मग हे सगळं इथंच ठेवलं. आणि आता इथं ना वेफर्स टाकून घेते आणि टाकल्यानंतर ना ते असे पसरवून घेते हलक्या हाताने, म्हणजे ते एका जागेवरच नाही त्याचं असं हे व्हावं म्हणून. आणि मस्त असे पसरवून घेते आता त्याला. आणि सकाळ सकाळचं ऊन आहे ना, तर तो म्हणजे असतं इथं गॅलरीत सकाळी सकाळी छान ऊन असतं, त्यामुळे मग ते सकाळी सकाळी टाकून घेतले ना, मग दिवसभर म्हणजे ते 11-12 एकपर्यंतच लय झालं तर एकपर्यंतच ऊन असतं माझ्या गॅलरीत. त्याच्यानंतर मग सावलीच येते. आणि ते पण एकपर्यंत जरी म्हणलं ना तरी अर्धा अर्धच असतं, असं पूर्ण नसतं. त्यामुळे मग काही वेळेला बरं पडतं, पण काही वेळेला जेव्हा उन्हाची गरज असते ना तेव्हा असं वाटतं दिवसभर गॅलरीत ऊन असायला पाहिजे होतं, आणि जेव्हा नसते ना तेव्हा असं वाटतं सकाळी तरी काय येतं <laughs> असं असतं. आपल्याला जेव्हा गरज असते ना ज्या गोष्टीची, तेव्हाच त्या गोष्टीची किंमत कळते. तर आता इथं वाळवायला ठेवले आणि नंतर आता दुपार झाली होती तेव्हा मी हे काढायला आली आहे. तर हे सिम्पल असं आता वरचेवरच टाकलेलं होतं ना, तर ते निघतंय पण वरचेवर. तर मी एका हाताने <laughs> मोबाईल धरला आणि एका हाताने काढते. तर ते चिप्स एक गोळा करते आणि गोळा केल्यानंतर जे ते पातेलं आहे ना, तर ते पातेल्याचं माप इतकं बरोबर बसलं, बरोबर त्यात ते सगळे चिप्स बसून जातात. आणि आज आता हे इतके खडखडीत वाळलेत ना, आता ह्याला वर्षभर जरी आपण डब्यात ठेवले ना स्टीलच्या डब्यांमध्ये, तर हे दिवस वर्ष वर्षभर राहतात. 2-2 3-3 वर्षसुद्धा हे वाळवणाचे पदार्थ राहतात, याला काहीच होत नाही. आणि आता हे खूप छान वाळलेत ना, तर आता मी ते संध्याकाळी ठेवून दिले डब्यामध्ये. तर आता दुपारी आहो आले होते घरी आणि त्यांना उन्हातून आले होते ना, तर त्यांना खूप असं ते म्हणले काहीतरी थंड कर. तर मग मी त्यांना सांगितलं होतं येतानाच दूध पिशवी आणायला, कारण काल ना संध्याकाळी जी पिल्लूसाठी आम्ही दूध पिशवी आणतो ना तीच आणायची राहिली होती. तर म्हणून मग दूधच नव्हतं घरात, मग ही दूध पिशवी आणायला लावली मी. आणि त्यानंतर आता इथं मी ना करते चिक्कूचा शेक, म्हणजे चिक्कूचा ज्यूस पण म्हणू शकतो, शेक पण म्हणू शकतो. तर आता चिक्कू फोडून घेतला आहे मी आणि त्याचं गर काढून घेते चमच्याच्या साह्याने. तर ते हे गर न काढता डायरेक्टली फक्त बी काढून टाकून दिला ना तरी पण चालतं. त्याचं जे साल असते ना ती पण खूप छान लागते, असं काही घाण नाही लागत. पण ना मी म्हटलं ते ज्यूसरमध्ये होणार नाही ब्लेंड व्यवस्थित त्याची साल, म्हणून मी त्याची साल काढून घेते या ठिकाणी. आणि त्यानंतर त्यामध्ये थोडंसं ना थंड पाणी पण टाकलं मी, कारण ते थंड व्हावं म्हणून. आणि दूध पिशवी टाकली फोडून, तर दूध पिशवी पण थंड होती ना म्हणून मग शेक पूर्ण थंडच झाला. त्यानंतर मग शेक बनवून घेतला म्हणजे मी त्या ज्यूसरमध्ये. आणि आम्ही चौघं होतो प्यायला, म्हणून मग 4 ग्लास घेतलेले आहेत. मी, आहो, देवांश आणि बिट्टू, आम्ही चौघं होतो प्यायला. तर त्या मानाने ना चिकू थोडेच होते ना, म्हणजे 2च चिक्कू होते पिकलेले, त्यामुळे मग 2च टाकले मी. तर ॲक्च्युली ह्याच्यात 3-4 चिक्कू असते ना तर खूप छान झालं असतं. आणि त्यात चिक्कू आणि ॲपल वगैरे असताना आणि मिक्स फ्रूट असलं तर मग तर भारीच होतं. तर हे काही व्यवस्थित झालं नव्हतं, मग मी त्याला परत ब्लेंड केलं सगळ्याला आणि मी परत मग आता ओतून घेतलं सगळ्या ह्याच्यात. आणि मस्त आम्ही सगळ्या जणांनी चौघांनीही मिळून चिक्कूचा शेक किंवा चिक्कूचा ज्यूस पण म्हणू शकतो तो एन्जॉय केला. तर पिल्लूचं कसं आहे ना, त्याचे पप्पा जे घेतील ना तेच त्याला लागतं, मग त्याने ते घेतलं.
तुमचं पाय मागं घ्या. कसं आहे बाबी, कसं आहे? बघितलं का? रुसला येते.
कसं आहे? छान आहे गोडी. हळू.
इकडे बघ ना, मला सांग ना कसं आहे.
शेक वगैरे केला, मग त्याला थोडंसं झोपी लावलं होतं मी. दुपारचं ना झोपायलाच नको म्हणतो आणि इतका म्हणजे मस्ती आणि धिंगाणा चालू असतो ना, मग त्यामुळे मग त्याला बळच झोपी लावलं. आणि त्यानंतर मग मी पण झोपले होते थोडीशी आणि मग उठल्यानंतर मग फ्रेश वगैरे झाले आणि इथे आता दिवाबत्तीची वेळ झालेली होती ना, तर मी दिवाबत्ती करून घेते. घरं झाडून झुडून सगळं झालेलं होतं, बाकी काम आवरलं होतं सगळं. आणि एक मी ना एक साईडला तुपाचा आणि एक साईडला तेलाचाच दिवा लावत असते, तुम्हाला माहीतच आहे. तर हे तुपाच्या दिव्याने मी ओवाळून घेतलं. तर तुपाचे दिवेत ना मी हे असे बनवूनच ठेवलेले आहेत फ्रीजमध्ये, त्याला फ्रीज करून, तर ते खूप बरं पडतं. म्हणजे ऐन वेळेला असं हात भरवत बसावं नाही लागत आणि छान पण पेटल्या जातात ते. आणि त्यानंतर आता इथं धूप पण पेटून घेतली मी आणि स्वतःला हळदी कुंकू लावायचं. म्हणजे जेव्हा जेव्हा मी देवघरासमोर काही पूजेसाठी वगैरे जाते तर स्वतःला हळदी कुंकू लावत असते. त्यानंतर मी आता इथं घंटे पण वाजवून घेतली, म्हणजे घंटानाद केला ना तर पॉझिटिव्ह लहरी आपल्या घरात येतात, म्हणजे Positive vibes, आणि त्याने आपलं घर पण सगळं पॉझिटिव्हिटीने भरून जातं. त्यानंतर धूप ओवाळली, धूपनेसुद्धा खूप घर पॉझिटिव्ह होतं. मला याचा पर्सनली अनुभव आहे. ज्या ज्या दिवशी म्हणजे असं कधी ना मला असं वाटलं ना खूप निगेटिव्हिटी आली, खूप असं निगेटिव्ह विचार मनात यायला लागले किंवा खूप असं वेगळं फील व्हायला लागलं ना, मी सरळ दिवाबत्ती करून घेत असते आणि धूप लावून देत असते. तर धूपमुळे खूप पॉझिटिव्ह वाटतं मनाला. आणि त्यानंतर ना मी स्वामींचा फोटो आहे देवघराच्या शेजारीच आहे, तर मग तिथे पण दिवाबत्ती करतच असते. तर दिवा ओवाळून घेतला स्वामींना, मग अगरबत्ती ओवाळून घेतली. आणि स्वामींना दिवा किंवा धूप किंवा अगरबत्ती काहीही ओवाळताना ते 3 वेळा अर्धचंद्राकृतीच ओवाळायचं असतं. तर मी तसंच ओवाळून घेतलं. त्यानंतर स्वामींचं दर्शन वगैरे घेतलं. त्यानंतर मग संध्याकाळचं बाहेरची पण दिवाबत्ती करायची होती, तर इथं तेच करायला आलेली आहे मी. तर मी उंबरठ्यातसुद्धा 2 दिवे लावत असते दोन्ही साईडला, एक लक्ष्मी आणि एक नारायणाचं असं असतं ते. तर मग तिथे पावलं पण लावलेले आहेत ना, तर त्या पावलांची पण पूजा म्हणजे त्यांना पण ओवाळून घ्यायचा दिवा आणि मग तिथे ठेवायचं. रांगोळी पण मी दोन्हीकडे 2 काढत असते, छान वाटतं ना. आणि ती रांगोळीच्या मध्यभागी मी असा दिवा ठेवते, तर त्याने तर अगदीच खूपच छान वाटतं. त्यानंतर उंबरठ्याचं पण दर्शन वगैरे घेतलं आणि त्यानंतर मग तुळशी मातेची पण पूजा करायची असते. तुळशी मातेला पण मी दिवा अगरबत्ती असते, तर तो तुळशीचा दिवा आहे ना माझा कायम तुपाचा असतो आणि त्याचा अशी वात उभी असते, म्हणजे तुळशीचा दिव्याचे उजेड डायरेक्ट विष्णूपाशी पडतो असं म्हणलं जातं. म्हणून मग मी तसा दिवा लावत असते उभ्या वातीचाच, तुपाचा ते पण. आणि त्यानंतर अगरबत्ती पण हवा इतकी होती ना, हवा खूप सुटलेली होती, पण खालचे दिवे छान टिकले होते, पण वरचा दिवा ना एकदा दोनदा विझला, पण ते हवा जास्त असल्यामुळे झालं. आणि मी तरी पण आडोशाला ठेवला होता तो, पण काय म्हणतात ना, हवा असल्यावर नाही राहत, पण नंतर मग छान राहिला. नंतर मग मी दिवा ओवाळून घेतला, अगरबत्ती ओवाळून घेतली आणि तुळशीची सुद्धा पूजा करून घेतली. तर सगळ्या पूजेमध्ये श्रेष्ठ तुळशीची पूजाच मानली जाते. म्हणजे आपल्या हिंदू धर्मात तुळशी मातेला भरपूर महत्त्व आहे आणि भगवान विष्णूंचे पत्नी आणि लक्ष्मी मातेचं स्वरूप असते तुळस. त्यामुळे तुळशीची पूजा संध्याकाळच्या टायमिंगला केली ना, आपल्या घरात लक्ष्मीचा वास राहतो, पॉझिटिव्हिटी राहते, निगेटिव्हिटी सगळी दूर निघून जाते आणि घरात धनधान्य काही कमी पडत नाही किंवा आपलं आरोग्य चांगलं राहतं. त्यामुळे प्रत्येक हिंदू घराच्या समोर तुळस ही असतेच, म्हणजे हिंदू धर्मात तुळस ही कंपल्सरीच आहे. त्यानंतर मग मी माझा संध्याकाळचा स्वयंपाक, जेवणं, भांडे वगैरे ते सगळं आवरलं आणि त्यानंतर मग आम्हाला जायचं होतं वॉकला. आणि भांडे घासल्यानंतर ना गाऊन पूर्ण असं पोटाच्या इथे ना माझं ओलं होतं, कारण बेसिंग आहे ना, बेसिंगमधून पाणी उडतं म्हणून ते पूर्ण ओलं होतं आणि म्हणून मग मी गाऊन चेंज केला. आणि इथं ना हे प्लायवूड आहे ना, ते निघतच नव्हतं, तर मी कसं बसं ते काढलं. आणि या दोघांना पण इथं सांगितलं इथंच उभा राहा, आम्हाला जायचं होतं वॉकला. आणि याला ना आता करमत नाही नुसतं हे करायला, तर म्हणून म्हटलं आज त्याची सायकल घेऊन जावी वॉकला, म्हणजे बाहेर तो खेळेल पण जरा. म्हणून मग आता इथे ना मी सायकल काढली, तर सायकल बाहेरच असते ना, तर त्याच्यावरती भरपूर धूळ बसली होती, म्हणून मी त्याला म्हटलं थांब आत्ताच नको बसू, मी त्याला पुसून घेते, मग आपण त्याच्यावरती म्हणजे तू बस. तर सायकल पुसून वगैरे घेतली आणि मग निघालो आम्ही वॉकला.
चल हळूहळू, धरून धरून चल, मी सायकल घेऊन येते, चल. सगळं लक्ष त्या सायकलकडे आहे तुझं, पुढं बघ.
तर सायकल आणल्यामुळे ना त्याला पण छान खेळायला मिळालं आणि हे दोघंजणं छान खेळतात, तर देवांश आणि बिट्टू. तर त्यानंतर मग आम्ही गेलो होतो स्वामींच्या केंद्रात दर्शनासाठी. आणि इथे तुम्ही पाहू शकताय उंबरांचा किती सडा पडला आहे, म्हणजे औदुंबराला जे उंबर येतं ना, तर त्याचा इतका डेंजर सडा पडलेला आहे ना, तर अक्षरशः तिथे पाय ठेवायला पण जागा नव्हती. आणि त्यानंतर मग इथे संध्याकाळी स्वामींचं तर रोज आहे, आम्ही रोज वॉक करायला आलो ना तर स्वामींचं दर्शन घेतोच. तर या ठिकाणी बघा, आता तुम्ही मागच्या वेळेस मी आले होते तेव्हा इथे लाईटिंगचं काम चालू होतं ना, प्रकट दिनाच्या दिवशीच नेमकं खूप अंधार होता, पण आज तुम्ही पाहू शकता का काम पूर्ण झालेलं आहे ते लाईटिंगचं आणि इतका सुंदर लुक येतो ना, त्या रिनोव्हेशन झालं आहे आमच्या केंद्राचं. तर इथे मस्त PVC काय म्हणतात त्याला, ते वॉल बनवलेले आहेत त्यांनी आणि मस्त स्वामींचं दर्शन वगैरे घेतलं. आणि केंद्र धुतलं होतं आज, तर इथं जागोजागी असं पाणी साचलेलं होतं ना, तर त्याच्यात पाय देतोय हा, म्हणजे ना काय माहिती त्याला काय मजा वाटते पाण्यात पाय द्यायला. मग मी त्याला म्हटलं पाय पुसण्याला पाय पुस. आणि दर्शन वगैरे घेतलं आणि नंतर आम्ही बाहेर गेलो ना, तर असा डेंजर पडला तो त्या पाण्यातून, पळायला गेला, त्याने पाहिलंच नाही खाली पाणी आणि पळायला गेला तर खूप डेंजर पडला. तर त्यानंतर आता इथं अंगारा वगैरे आहे ना, तर तो लावला मी त्याला. तर चला, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना Shri swami samarth.